नाशिकच्या राज्यव्यापी महाअधिवेशनात बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख uddhav thackeray आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. हिंदुत्व सोडत ठाकरे गट काँग्रेससोबत गेल्याची टीका महायुतीकडून करण्यात येते. याला या अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलं आहे. आमच्यावर आरोप होतो आम्ही काँग्रेससोबत गेलो, काँग्रेसमय झालो. आम्ही तीस वर्ष भाजपसोबत जाऊन निर्लज्ज भाजपवाले नाही झालो तर काँग्रेसवाले कसे होऊ, असा प्रतिसवाल उद्धव ठाकरेंनी टीकाकारांना केलाय. सत्ता पाहिजे म्हणून अधिवेशन नाही, राज्याला आणि देशाला टिकवायचं आहे. महाराष्ट्रावर चालून आले त्यांना गाडण्याचा इतिहास लिहायचा आहे. भाजपवाले होते कुठे? हे सर्व माझे शिवसैनिक, तुम्ही त्यांच्यावर खोटे आरोप करत आहात. राजन साळवी असो किंवा आमचे शिलेदार झुकणार नाहीत. आमचे लोक तुम्हाला भ्रष्टाचारी वाटत आहेत. तुमचे भ्रष्टाचाराचे पाढे वाचत आहोत, त्याच्या चौकशा लावा ना, आम्ही लावणार आणि तुम्हाला तुरुंगात टाकणारच आहोत, असं uddhav thackeray म्हणाले. किशोरीताईंवर बॉडी बॅगच्या घोटाळ्याचा आरोप करता कॅगचा अहवाल आहे. त्यात भाजपच्या राज्यात मृतदेहांवर उपचार केल्याचं दाखवून पैसे काढत आहेत. त्या घोटाळ्यावर बोलत नाही, पण इकडे शिवसैनिकांना बदनाम करता. घोटाळ्याची सुरुवात पीएम केअर फंडापासून झाली. स्वच्छ असाल तर हिशोब द्याल, स्वच्छ नाही तर हिशोब कसला द्याल? हे ईडी बीडी त्यांच्या घरगड्यांसारखे राहतात. काही घरगडी आम्हाला द्या, आम्हीही धाडी टाकतो, अशा शब्दात ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला आहे.